राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाची सोमवारी मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीचा निकाल आता 4 जून रोजी लागणार आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आतापासूनच विधानसभेच्या तयारीला लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाची सोमवारी मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. त्यावेळी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना एक विधान केलं. लोकसभा निवडणुकीत काय होईल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही, असं अजित पवारांनी म्हटलं. त्यांच्या या विधानाची आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. ajitpawar नक्की काय म्हणाले? आम्ही ज्यावेळी एकत्र काम करायचो तेव्हा आम्हाला सांगितलं जायचं की शिवसेनेबाबत टोकाची भूमिका घ्या, म्हणजे शिवसेनेला ठोका. महाविकास आघाडीत एकत्र असताना मग मी त्यांना विचारायचो का? तर ते म्हणायचे की शिवसेनेला ठोकल्यावर म्हणजेच टोकाची भूमिका घेतल्यावर अल्पसंख्याकांना समाधान मिळतं. म्हणजे हे शिवसेनेला विरोध करतात. मात्र या निवडणुकीत अल्पसंख्याक शिवसेनेसोबत म्हणजे ठाकरे गटासोबत जायला निघाला होता. काय कुठं कसं गणित बदलतं, यावेळेस काय होणार हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही, असं ajitpawar यांनी म्हटलं. दरम्यान अजित पवारांनी केलेलं हे विधान आता चर्चेत आलं आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीत नक्की काय होईल आणि कसं होईल यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मत व्यक्त नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. या निवडणुकीमध्ये कोणाचा जय आणि कोणाचा पराजय होईल याबद्दलचं आपलं मत नक्की कमेंटद्वारे व्यक्त करा.